राजुरा तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव येथे 6,000ची लाच घेताना अँटी करप्शन विभागाने रंगेहाथ ग्रामसेवक मनोज घोडके व शिपाई सचिन भोलानकर यांना पकडले आहे. घटनास्थळाहून तक्रारदार उमाजी इंगळे व सहकारी यांची Divya Maharashtra News ला मुलाखत दिली आहे. पाहूया काय घटना काय आहे.
मला पैसे मागायचा.
कुठलंही काम घेऊन गेलो.
हां, कुठलंही काम घेऊन गेलं की आतापर्यंत मी त्यांना 50-60 हजार रुपये दिले. शेवटी कंटाळून त्यांचा अँटी करप्शन ब्युरो जळगावकडे तक्रार करावी लागली आणि त्या संदर्भात त्यांना अटक करण्यात आली.
अटक करण्यात किती ॲडिशनल गाव आहे त्यांच्याकडे ग्रामसेवक घोडकेंकडे?
चार ॲडिशन गाव आहे त्यांच्याकडे.
24/1/2013पासून त्यांचं नियुक्ती केलेली आहे राजुरा गावामध्ये आणि तिथूनपासून तर आतापर्यंत ते इथंच कार्यरत होते राजुरामध्ये. त्याच्याकडे चार गावं ॲडिशनल आहेत आणि हे पाचवं गाव आहे. असे पाच गावांचा कारभार ते सांभाळतात आणि त्या चारही गावांमधून वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी पंचायत समितीकडे मुक्ताईनगरमध्ये गेलेल्या आहे, पण त्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नव्हती. हां, आणि त्रस्त होऊन गावकऱ्यांनी असं पाऊल उचललं. असा याच्या मागचा कोणताही उद्देश नव्हता की बा त्या व्यक्तीला त्रास द्यायचा, पण अशी जे घटना घडली तिला कुठेतरी आळा बसला पाहिजे याच्यासाठी त्या व्यक्तीने तेवढं काम केलेलं आहे.
बरोबर.
राजुरा तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगावची ग्रामपंचायत इथे ग्रामसेवक म्हणून मनोज घोडके व भोलानकर ग्रामपंचायत शिपाई याच ठिकाणी एक लाभार्थी नाव नोंदवण्यासाठी 6,000चं एक लाच मागितली होती. त्या लाचबद्दल त्यांनी तक्रार जिल्हा LC विभागाला गेल्यानंतर LC विभागाने रंगेहात या दोघांना पकडले गेले. आज ते पोलीस कस्टडीमध्ये आहे. Divya Maharashtra News, Madhukar Muktainagar.